हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्लॉग हा छान असणार आहे. अजून आम्ही गावाकडेच आहे, गावाकडचाच व्लॉग असणार आहे. तर आतापर्यंत तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं की यात्रा वगैरे झाली, आम्ही म्हणजे गेलो पण होतो पाहुण्यांकडे, तिकडून जाऊन आलो. त्यानंतर की जसं की सांगितलं मी तुम्हाला की डोहाळे जेवणासाठी आम्ही थांबलेलो आहोत ताईंच्या. तर आता त्याचंच तयारी सुरू आहे. तर गावाकडे कसं केलं जातं डोहाळे जेवण, त्याच्यासाठी काय काय प्रिपरेशन केले जाते, हे सगळं तुम्हाला पाहायला भेटेल येता येत्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये. कारण हा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट मानला जातो प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील आणि त्यासाठी म्हणजे जे काही असतं प्रिपरेशन किंवा जे काही हौस मौस असेल किंवा मग जे काही केलं जातं ते सगळं माहेरून केलं जातं. आता माझ्या वेळेस पण माझ्या घरच्यांनी खूप सारं काही केलं होतं, पण त्यावेळेस एवढं काही हे नव्हतं, असे जास्त फोन पण कुणाकडे नव्हते असे अँड्रॉइड वगैरे की शूट करणं किंवा काय. फक्त आमच्याकडे त्यावेळेस कॅमेरामन होता, बोलवला होता, तर अल्बम छोटे कॅ छोटा अल्बम केलेला आहे, ते फोटोग्राफ्स वगैरे आहेत. आणि त्यावेळेस इतकं माझं पण चॅनल वगैरे नव्हतं, त्यामुळे काही व्हिडिओज वगैरे नाही. पण आता बऱ्याचशा गोष्टी ॲडव्हान्स झालेल्या आहेत, बरंचसं आपण छानपैकी सेलिब्रेट करतो, त्याला एक छान नवीन वेगळं रूप देतो. जसं की परंपरा आणि ह्याच्या थ्रू जे काही करतो ते त्याचबरोबर त्याला काहीतरी नाविन्य पद नाविन्य जे आहे त्याच्यामध्ये येतं. आणि जसं आपण म्हणतो ना की <clears throat> काय म्हटलं जातं की म्हणजे तेच असतात संस्कार असो किंवा ते म्हणजे जी काही ते कल्चर आहे तेच असतं, फक्त त्या नवीन पद्धतीने आपण साजरं करत असतो. तर तसंच काहीसं. पण तरीसुद्धा गावाकडे काही गोष्टी जर करायच्या म्हटल्या ना तर त्याला थोडंसं जास्त त्याला जी म्हणजे कुठल्याही गोष्टीचं सेलिब्रेशन असेल त्याला जे आपण म्हणतो ना जी एक कडा असते ना ती पारंपरिकतेची जास्त असते. जसं की सिटीमध्ये वगैरे जे आपण पाहतो कोणताही कार्यक्रम असो, कोणतंही सेलिब्रेशन असो, ते अगदी मॉडर्न पद्धतीनेच केलं जातं आणि ते तितकंच लिमिटेड असतं. पण जेव्हा अशा ठिकाणी केलं जातं ना गावाकडे वगैरे, तर त्या ठिकाणी ना जास्तीत जास्त म्हणजे नाविन्य पण आपण आणतोच, आपल्यासारखे जनरेशन असतात ते म्हणजे नवीनसुद्धा काही करतात, पण त्याच्यासोबतच काही जुन्या गोष्टीही घेतलेल्या जात घेतल्या जातात आणि त्या जास्तीत जास्त फॉलो केल्या जातात. तर आमच्याकडे तर आम्ही तेच करतो. आणि ॲक्च्युली मलासुद्धा ना नवीन तर आवडतात करायला नवीन गोष्टी पण, पण <clears throat> ज्या काही जुन्या गोष्टी आहेत, जुन्या परंपरा आहेत आणि त्या गोष्टींचं काहीतरी महत्त्व आहे त्यासाठी ते केलं जातं, तर त्यासुद्धा मलासुद्धा पर्सनली खूप आवडतात, त्यामुळे मी पण त्या फॉलो करते. तर आता आजपासून जे व्हिडिओ सुरू होणार आहेत त्यामध्ये तुम्हाला तेच पाहायला भेटेल डोहाळ जेवणापर्यंत, की गावाकडे काय काय प्रिपरेशन केले जाते, डोहाळ जेवण असेल तर त्यासाठी काय काय नेलं जातं, कशा पद्धतीने ते काय पदार्थ घरी केले जातात, कसे नेले जातात, ते म्हणजे का केलं जातं, ते सगळं काही तुम्हाला भेटेल. तर आता सगळं काही एकाच व्लॉगमध्ये नाही, जसं जसं आम्ही करत जाऊ तसं तसं तुमच्यासोबत मी शेअर करत जाईल. तर तेच आता आज आम्हाला तेच की आधीची प्रिपरेशन करायची, तर काही ज्या गोष्टी आहेत त्या घरी तयार करायच्या, तर त्याचीच आजपासून सुरुवात होते. तर आता बघूया आज आम्ही काय काय करणार आहोत ते सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे चॅनलवरती शेवटपर्यंत कनेक्टेड राहा व्हिडिओवरती. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या पण काही प्रतिक्रिया असतील ह्या बाबतीतल्या, किंवा तुम्हाला काय वाटत असेल तुमच्याकडे कसं ह्या गोष्टी केल्या जातात किंवा त्या गोष्टी केल्या जातात, ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडच्या कशा वाटतात ते सुद्धा सांगा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, एवढंच सांगेन. तर चला आता आम्ही आमचं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, जे आपलं डेलीचं वर्क असतं ते, आणि जे काही आज आम्ही ठरवलं करायचं त्याची थोडीफार प्रिपरेशन पण झाली, ते पण मी तुम्हाला दाखवेलच पुढे. आणि मग आता ते सगळं करायला घेणार होतो आम्ही. तर आज पहिल्यांदा तर आज करंजा करायला घ्यायचे आहेत, कारण की त्याची दुरडी असते एक, तर ते न्यावं लागतं. तर आता ते आत्ता आम्ही करायला घेणार आहोत. आणि गावाकडे कसं कसं केलं जातं, काय काय सगळी मजा मस्ती तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला कनेक्टेड राहा शेवटपर्यंत.
तर चला गाईज, बघा माझी झालेली आहे इथे तयारी सगळी, जे काही आता आम्ही बनवणार आहोत त्याची. तर इथे मी जे म्हणजे बारदानापासून तळवट केलं जातं तर ते आहे आमच्या घरी, तर ते अंथरून घेतलं आहे. त्यानंतर मी सगळं काही एक एक करून मटेरियल किचनमधलं इकडे आणलेलं आहे या रूममध्ये, ज्याला आम्ही खोली म्हणतो. तर या खोलीत सगळं काही म्हणजे ही एक्स्ट्राची खोली आहे जी आमची आधी बेडरूम होती जेव्हा आम्ही इथे असायचो. तर आता इथे एक्स्ट्राचं सामान वगैरे सगळं असतं आणि असंच आम्ही यूज करतो. ही अशी काही कंटिन्युअसली यूज होत नाही ही रूम. तर आता दुपारच्या वेळेस काम करायचं आहे म्हणून मग इकडचा दरवाजा उघडला पाठीमागचा आणि इकडे सगळं सामान आणलं मी, जसं की ह्याच्यासाठी बनवलेलं करंजासाठी बनवलेलं सारण. आमच्याकडे सारणाच्या करंजा असतात, जसं की रवा आणि रवा भाजून आणि खोबरं वगैरे आपण पिठी साखर घालून करतो ते सारण. तर सारणाचं पातेलं आणलेलं आणि मैदा ॲक्च्युली तिथे होता, पण माझं कन्फ्युजन झालेलं, मैदा आणि गव्हाच्या पिठाची थोडं शिल्लक राहिलेलं, त्याच्या पिशव्या सेम होत्या म्हणून मी थोडा वेळ थांबले होते. मग नंतर मामींना आल्यानंतर विचारलं, मग झालं ती कन्फ्युजन दूर झालं. मग मैदा वगैरे चाळून घेतला आणि त्यांनी काही एक दोन जणींना बोलवलं होतं बाहेरच्या, म्हणजे शेजारचे, कारण गावाकडं असं काही असलं करायचं की सगळेजण मदतीसाठी येतात आणि ही एक गोष्ट खूप छान असते आणि ही एक अगदी गावाकडेच होते, सिटीमध्ये असं होत नाही शक्यतो. तर गावाकडे ना म्हणजे आमच्या तर प्रत्येक कार्यक्रमाला, लग्नाचं असू देत किंवा मग इतर काही असू दे, तर असं काही बनवायचं असेल दुरड्यांचं किंवा काही ज्या काही गोष्टी मोठ्या प्रमाणात, तर कुणीही बोलवल्यानंतर येतात आणि मदतीला, आणि खूप छान गप्पा गोष्टी करत आणि काही गोष्टी खूप असं एन्जॉय करत सगळं काही वातावरणात ते सगळं पार पडतं.
तर ॲक्च्युली माझं पण चालू होतं, अजून सगळे येत होते तोपर्यंत म्हटलं मी स्टार्ट करून घेतलं, कारण अनिश झोपला होता, दुपारची वेळ होती आणि अनिश झोपल्यानंतर काम जरा पटकन उरकतात. तो जागा असला की तो मध्ये मध्ये करतो, मग सगळं काही हातातल्या हातात ठेवावं लागतं. तरीसुद्धा आरूला झोपवायचं होतं, ती काही झोपली नाही. तिचे तुम्ही बघत बघतच असा आहात व्हिडिओमध्ये, मध्ये मध्ये तिची लुडबुड सुरूच आहे. तर तिला जे आपण करल तेच तिलाही करायला हवं असतं. तर तीसुद्धा आली, येऊन बसली की माझ्या शेजारी, मला पण लाटायला दे, मला पण karanji कापायला दे. तर आता बाकी सगळे येईपर्यंत म्हटलं मी स्टार्ट करून घेतलं, कारण की अनिश उठायच्या आधी जेवढं होईल तेवढं मी का काम उरकून घ्यायचं आहे. तर मग मी आता सुरू केलेले आहेत करंज्या करायला. तर इकडे आरूचं मध्ये मध्ये चाललंय काय काय बोलायचं. मी म्हणजे ती सांगत होती की असं शूट घे, तसं शूट घे, आपल्या करंज्या दिसत आहेत का व्हिडिओमध्ये बघ. तर मी तिला सांगत होते असू दे, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझं काम कर. तर तिचं चालू होते मध्ये मध्ये अखंड बडबड. ॲक्च्युली मी ते व्हॉईस ठेवणार होते पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तो फॉरवर्ड केला आणि मग म्हटलं की व्हॉईस ओव्हरच द्यावा. त्यानंतर मग बाकीचे येईपर्यंत मग आम्ही तिघींनी स्टार्ट केलं. तर आता आम्ही करंज्या तर बनवायला घेतलेल्या आहेत, आणखीन बऱ्याचशा गोष्टी बनवायच्या आहेत, पण काही गोष्टी ह्या रेडीमेड आणायच्या आहेत, कारण की वेळ पण कमी आहे आणि दुसरी गोष्ट वेळेचं पण काही नाही पण करू शकतो. आणि इतर वेळेस तर आम्ही घरीच करतो, पण असा प्रॉब्लेम आहे की आता हे लहान लहान मुलांचं आमच्या मध्ये मध्ये सुरू असतं. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे जसं की फक्त घरात बनवणंच झालं नाही तर बाहेरून जे काही मटेरियल आणायचं आहे किंवा काय तर त्यासाठी सुद्धा बाहेर जावं लागतं. तर त्यामुळे तो सुद्धा वेळ काढणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मला दोन दिवस एक्स्ट्राचे लागणार होते, म्हणून मग म्हटलं की जेवढं होईल तेवढंच घरामध्ये बनवून घ्यावं. तर करंज्या वगैरे आमच्या करून झाल्या, जे काही बोलवलं होतं त्या म्हणजे सगळे बाजूचे आले होते, पण मी ते काही शूट घेतलं नाही, कारण की माझं बनवून झालं तोपर्यंत ते आले. मग जेवढं झालं होतं ते मी आधी तळण्यासाठी घेतल्या करंज्या आणि मग आता तिकडे त्यांचं चाललं होतं त्या बनवायचं, जसं की लाटायचं किंवा मग करंज्या भरून कटिंग वगैरे करणं. तर मग तोपर्यंत मी इकडे तळायला घेतलं आणि त्या टायमिंगमध्ये नेमका अनिश उठला होता एवढ्या वेळात, कारण तो झोपलेला आणि अचानक उठला ह्या वेळेत. तर मग म्हटलं की आता तो झोप झोपला आहे तोपर्यंत करून घ्यावं, पण तळायच्या वेळेसच नेमका उठला. मग आता तो माझ्याजवळच येऊन बसलेला आणि माझं चाललं आहे मग तळून घ्यायचं. तर पहिली जी दुरडी आम्ही बनवणार आहोत ती म्हणजे की करंजाची. तर आता करंजा ऑलरेडी करून म्हणजे झाल्याच म्हणायचं, कारण आता करायचं चाललं आहे, तळून घेते. मग आता कसं असतं ना, गावाकडे डोहाळ जेवण म्हटलं की जेवढ्या होईल तेवढ्या दुरड्या वगैरे करतात, जसं की म्हणजे ते वाटायला लागतं.
गावाकडे त्याला डोहाळे जेवण म्हणतात, तर डोळेभुतीच्या दुरडे असं म्हणतात, सोडायचे असतात. तर त्या ते सगळं माहेरून घेऊन जातात सासरी मुलीच्या आणि डोहाळे जेवण हे मुलीच्या सासरी केलं जातं. आणि त्यावेळेस तिला बरेचसे वेगवेगळ्या पदार्थांचे जे करंडे असतात ते सगळे असे भरून ते घेऊन गेले जातात आणि ते ॲक्च्युली म्हणजे वाटतात जे लेडीज हळदी कुंकवाला येतात त्यांना. तर त्यामुळे हे मोठ्या प्रमाणात बनवून ने नेतात. पण प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे जो तो करत असतो. काहीजण म्हणजे अगदी जास्त प्रमाणात नेतात, काहीजण त्यांच्या ह्याच्यानुसार कोण पाच, कोण सात, कोण नऊ, कोण बारा असे पदार्थांचे ते वेगवेगळे म्हणजे करंडे म्हणतात किंवा मग आपण म्हणू शकतो एखाद्या असे सजावटीच्या टोपल्या वगैरे असतात त्या टायपिंगमध्ये ते पॅक करून नेलं जातं वेगवेगळे पदार्थ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सगळे काही खाण्याचे पदार्थ इतर काही असतात ते सुद्धा बनवून नेले जातात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की फळं, तर फळं हे मेन असतात आणि फळांसोबतच मग जे काही आंबट गोड तुरट अशा ज्या गोष्टी असतात ज्या प्रेग्नन्सीमध्ये खाव्याशा वाटतात तर त्यासुद्धा नेल्या जातात, जसं की चिंच, बोरा, आवळी, तर ह्यासुद्धा. तर आता ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आम्हाला अजून घ्यायच्या आहेत. अजून पुढे तुम्ही अपकमिंग ब्लॉग्समध्ये पाहणारच आहात आमच्या खरेदीच्या वगैरे. तर आज पहिली जी दुरडी आहे ती आमची म्हणजे अजून दुरडी भरायची आहे आणि अजून ते दुरड्या वगैरे आणायच्या आहेत. पण पहिल्या दुरडीचं जे काही होतं मटेरियल किंवा जे काही आम्हाला करायचं होतं जे ठरवलेलं तर ते कंप्लीट झालेलं आहे. तर मग करंजा आहे एका करंड्याचं कंप्लीट झालेले आहेत बनवून. तर अशा प्रकारे गावाकडं असतं. आणि तुमच्याकडे काही वेगळे रिच्युअल्स असतील, वेगळी काही पद्धत असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे तर हीच पद्धत असते. तर आता त्याची सुरुवात तर झालेली आहे, म्हणजे आता आज आपण म्हणू शकतो की डोहाळे जेवणासाठी जी काही तयारी करायची त्याचं स्टार्टअप आमचं सुरू झालेलं आहे आणि आजपासून त्याची सुरुवात केलेली आहे. तर येणाऱ्या उद्यापासूनच्या आणखीन अपकमिंग व्लॉग्समध्ये म्हणजे जोपर्यंत डोहाळे जेवणाचा व्लॉग येत नाही तोपर्यंत तर तुम्ही खूप सारे छान छान इंटरेस्टिंग व्लॉग्स पाहणार आहात, जसं की खरेदीचा असो किंवा बाकी इतर काही गोष्टींचा, तर पाहायला भेटतील. त्यामुळे जर अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, भरपूर शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी आठवणीने लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर पहिल्यांदाच आला असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तर चला, असा होता आजचा हा एकंदर व्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. तर हे बघा, फायनली अशा प्रकारे करंज्या तयार झाल्या होत्या आणि आता ह्या शंभर करंज्या एका दुरडीसाठी मी ह्या टाकीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. तर चला या तुम्ही पण खायला आणि पुढच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही पण पाहाल सगळ्या काही गमती जमती. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.